नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षकचे आपल्या समोर एक अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट मी तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहे. तर ही अपडेट आहे आपल्या निकालाविषयी की भरपूर विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला होता की पुरवठा निरीक्षकचा आपला रिझल्ट कधी येईल, कधी येईल. तर त्याचं प्रमुख कारण हेच होतं की आचारसंहिता चालू आहे, निवडणूककडून हे ग्रुप सी लेवलच्या ज्या एक्झाम असतात, ज्या काही आयोगाकडून घेतल्या जात नाही, कुठल्या पण ज्या घटनात्मक जो आयोग असतो त्याच्यामार्फत घेतल्या जात नाही, त्यांना ती परमिशन भेटत नाही सहसा. तर त्यामुळं पुरवठा निरीक्षकचा आपला रिझल्ट हा रखडलेला होता. तर त्या संबंधित भरपूर विद्यार्थ्यांनी काही कॉल केलेला असेल, ईमेल केलेला असेल पुरवठा निरीक्षकच्या ज्या वेबसाईट आहे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत, तर त्यामुळं त्यांनी एक आपल्याला परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर ते परिपत्रक काय याविषयी आपण सांगणार तुम्हाला. तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2000 रिझल्ट अपडेट म्हणूनच हा एक नोटिफिकेशन आलं आपल्यासमोर. जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण पदे 324 या पदाकरता जी काय भरती परीक्षा आपली फेब्रुवारीमध्ये झाली होती, 26, 27, 28 तारखेला परीक्षा झाली होती आणि 29 तारखेला 21 पदाची जी क्लर्कल लेवलची जी होती त्याच्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती. तर त्यासाठी त्यांनी जे काही कारणं सांगितलेले आहे, तर त्यांनी बघा हे 2 नंबर इथं कारण सांगितले, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 कारणास्तव संपूर्ण राज्यात दिनांक 4 जून 2024पर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. सबब प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच दिनांक 4 जून 2024 नंतर घोषित केला जाईल. म्हणजे याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. म्हणजे जे काही विद्यार्थी तिथं कॉन्टॅक्ट करत असेल, ईमेल करत असेल, काही मागणी करत असेल त्यांना, तर ती करू नये म्हणून विद्यार्थ्यांनी त्यांसाठी हे एक आपल्यासमोर त्यांनी परिपत्रक जाहीर केलेलं आहे आपल्यासाठी. तर अशी संपूर्णपणे अपडेट होती. आचारसंहितेमुळे आपला रिझल्ट रखडलेला आहे आणि एवढं लक्षात ठेवा, जे काही रिझल्ट आपले बाकी, जे काय नोटिफिकेशन असेल, जे काही जॉईनिंग असेल, त्या सर्व काही आचारसंहिता संपल्या संपल्या तलाठी असेल, आरोग्यसेवक असेल, भरपूर परीक्षा पण होणार आहे आणि जे काही रिझल्ट आहे आपले बाकी ते सर्व काही येणार आहे. तर ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी होती. आणि आता जवळजवळ लोकसभेचा निवडणुकीचा निकाल पण 4 जूनपर्यंत लागणारच आहे, त्यामुळं 4 जूनला लागणारच आहे. त्यामुळं आपल्याला जे काय आपलं परीक्षा होत्या त्या परीक्षा पण होणार आहे आणि जे काही त्याचे निकाल आहे ते पण येणार आहे. तर ही संपूर्णपणे अशी अपडेट होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.